देवळाली गाव या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना युवा नेते आणि Nashik रोड शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन, भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि निदान शिबिर, त्याचबरोबर सत्यभामा निवास वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडलं. शिवसेना खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ नेते दत्ताजी गायकवाड, वसंत गीते, धर्मवीर सुनील बागुल, योगेश घोलप यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांनी उपक्रमाचं नेतृत्व केलं. यावेळी माजी सभापती प्रशांत दिवे, राजेंद्र ताजने, माजी नगरसेविका सीमा ताजने, केशव पोरसे, माजी महापौर नयन घोलप, सुनील बोराडे, भैया मनियार, भारती ताजनपुरे, योगेश देशमुख, मसूद जिलानी, दसक पंचक, जेल रोड शिवसेना उत्सव समिती अध्यक्ष सागर भोजने, रोशन आव्हाड, राहुल ताजनपुरे, स्वप्नील आवटे, सागर निकाळजे, योगेश नागरे, योगिता गायकवाड, विकास गीते, कैलास अल्हाट, आदित्य शिवसैनिक, त्याचबरोबर शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. या भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि निदान शिबिरामध्ये हजारो नागरिकांनी सहभाग घेतला आणि आरोग्य तपासणी करून घेतली. समाजसेवा आणि लोकसंपर्क यांचा उत्तम संगम साधत योगेश गाडेकर आणि त्यांच्या टीमनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिली. या शिबिरामुळे अनेक नागरिकांना मोफत आरोग्य सेवा मिळाली. सामाजिक बांधिलकी जपत अशा प्रकारचा उपक्रम भविष्यातही राबवले जातील असं आयोजकांनी यावेळी सांगितलं.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज Nashik रोड जेल रोड परिसरातील आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तपासणी चाचणी या ठिकाणी आयोजन केलं. त्या प्रसंगी सर्व नागरिकांचा या शिबिराला मोठा सहभाग लाभला. आजच्या या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे उपनेते सुनील भाऊ बागुल, माननीय खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, उपजिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी, वसंतभाऊ गीते, तसेच बाळासाहेबजी पाठक, सन्माननीय सर्व नगरसेवक केशवतात्या पोरजे, आमचे माजी आमदार योगेश बापू घोलप, तसेच सुनीता कोठुळे, Nashik रोडचे सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये शिबिराचं उद्घाटन झालं. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून आज देवळाली गाव शाखेच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन देखील या ठिकाणी त्यांच्या हस्ते झालं. आलेल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो व उपस्थित सर्व नेते मंडळी पदाधिकारी यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून सर्वांचा आभार. या शिबिरासाठी आयोजन करण्यासाठी ज्यांचं मोलाचं सहकार्य मार्गदर्शन लाभलं. आमच्या महानगरपालिकेच्या डॉक्टर कंचन लोकवानी व त्यांचे सर्व टीम, तसेच मसूदभाई जिलानी, सागरभाऊ निकाळे, स्वप्नील बाबा आवटे, शेखरभाऊ पवार व कुलदीप भाऊ आढाव यांनी या सर्व विभाग प्रमुखांनी पदाधिकाऱ्यांच्या सर्व सहकार्याने आज या शिबिराला मोठा प्रसिद्ध प्रतिसाद त्यांच्या सर्व सहकार्याने लाभला. मी पुन्हा एकदा सर्व देवळाली गाव शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपलं सर्व मनापासून आभार मानतो व वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांच्या शिकवणीप्रमाणे ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या जोरावर आम्ही शिवसैनिक काम करत राहू. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या प्रथेप्रमाणे जिथं शाखा तिथं कार्यालय या युक्तीप्रमाणे आमचे नगरसेवक योगेश गाडेकर यांनी आज शिवसेना कार्यालयाचं भव्य दिव्य असं एक मोठं कार्यालय उभं केलेलं आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन खासदार वाजे साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून शिवसैनिक असतील, जनता असेल, लोकांचे जे प्रश्न असतील त्या कार्यालयाच्या माध्यमातून इथं सोडवल्या जातात. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी प्रथा सुरू केली त्या प्रथेप्रमाणे योगेश गाडेकरांनी हा जो उपक्रम राबवला तो अतिशय चांगला आहे.
प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरी होते आणि परंपरेनुसार Nashik जिल्ह्याची ही देवळाली गावात झाली आणि या सगळ्या संस्कृतीचं जप जतन आणि सगळी संघटना बांधली गेली त्या जिल्ह्यामध्ये, या देवळाली गावातून बांधली गेली. आदरणीय केशवराव थोरात, अण्णा कर्डिले, राजाभाऊ गोडशे, राजाभाऊ कदम यांचीच ही परंपरा आदरणीय सत्यभामाताई गाडेकर असोत, बाकीचे सगळे शिवसैनिक असोत, भैया मनियारा असोत, योगेश गाडेकर असोत, ह्या सर्वांनी दत्तानानांच्या नेतृत्वाखाली, सुनील भाऊंच्या नेतृत्वाखाली, आता आदरणीय राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये पूर्णपणे रुजवलेले आहे. लोकसभेच्या निवडणुकीनंतर सुद्धा खूप मोठा जनाधार जो Nashik रोडमध्ये आम्हाला मिळाला, Nashik जिल्ह्यात मिळाला, त्याचं हे फलित आहे की या सगळ्या ठिकाणी संपर्क कार्यालय आहे, शाखा आहे आणि आरोग्य शिबिर हे दरवर्षी आम्ही या ठिकाणी घेत असतो, जिल्ह्यामध्ये घेत असतो. सामाजिक उपयोगी ऐंशी टक्के आणि चार अक्षर शिवसेना ही सतत या संपूर्ण जिल्ह्यामध्ये घोडदौड करीत राहील. मी आज या कार्यालयाच्या उद्घाटन निमित्त मी गाडेकर कुटुंब आणि त्यांचे सगळे सहकारी, भैया मनियार असोत, राजनपुरे असोत, नाशिकचे आमचे बा सुधाकर जाधव असोत, दत्ता नानांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. मी मनपूर्वक त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त आज Nashik रोड देवळाली शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित केलेले आहे. त्याचा लाभ सर्वसामान्य नागरिक घेत आहेत आणि आपल्या सर्वांचे मित्र स्नेही आदरणीय योगेश भाऊ गाडेकर यांनी एक शिवसेनेच्या शाखेचं उद्घाटन नाही म्हणता येणार, पुर पुनर्जीवन केलेलं आहे. कारण स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी याच ठिकाणी या पाराला भेट दिलेली आहे. तेव्हाची शिवसेनेची शाखा आहे. फक्त आज आदरणीय योगेश भाऊंनी त्याचं पुनर्जीवन केलेलं आहे आणि त्याचं नव्याने उद्घाटन सर्व पदाधिकारी आणि जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्व पदाधिकारी, सहसंपर्क प्रमुख आदरणीय दत्तादादा, सर्व माजी नगरसेवक यांच्या उपस्थितीत पार पडतंय. मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीने, आमच्या सर्व शिवसैनिकांच्या वतीने सरसेनापती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली अर्पण करतो.
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनी आज आमच्या संपूर्ण Nashik रोड शिवसेनेच्या वतीनं देवळाली गावामध्ये सन्माननीय आमचे बंधू योगेश भाऊ गाडेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य शिबिर याचं आयोजन करण्यात आलं आहे. आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेना कार्यालयाचं आणि आमच्या मातोश्री सत्यभामाताई गाडेकर यांच्या नावाने आमच्या घरकुलाचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. खरं तर आजचा दिवस आमच्यासाठी अतिशय चेतनादायी असतो. बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेतलं तरी अंगावर शहारे येतात आणि काम करायला स्फूर्ती भेटते. तीच खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचा विचार घेऊन, हिंदुत्वाचा विचार घेऊन आम्ही खऱ्या अर्थानं काम करत असतो. आजच्या ह्या दिनी अतिशय सुंदर असा प्रतिसाद या ठिकाणी भेटलेला आहे. गोरगरिबांचे आरोग्याची चाचणी झाली पाहिजे, त्यांची सुद्धा आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, हे खऱ्या अर्थानं बाळासाहेब ठाकरेंनी जे आम्हाला सांगितलेलं आहे ऐंशी टक्के समाजकारण, त्या समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी काम करतोय. खरं तर मी या ठिकाणी योगेश भाऊ गाडेकर असेल, संपूर्ण देवळाली गाव शिवसेना असेल, या सर्वांना आजच्या या दिनी मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी माझ्या दिवे परिवाराच्या वतीनं माझे नेते सन्माननीय दिनकरप्पा आढाव, आमचे राजाभाऊ राजाभाऊ लोखंडे, आमचे धोंडीराम तात्या सातभाई, तसेच कुलदीप आढाव, रोशनभाऊ आढाव या सर्वांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि निश्चितच आजचा हा दिवस आणि आजचा हा कार्यक्रम एक भव्य दिव्य होतोय याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा आज स्मृतिदिनानिमित्त या ठिकाणी Nashik रोड जेल रोड शिवसेनेच्या वतीने ज्याप्रमाणे आम्हाला बाळकडू आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या बाळकडूप्रमाणे आज या ठिकाणी योगेश भाऊ गाडेकर यांनी सर्व रोग निदान शिबिर आयोजित करून, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिर आयोजित करून नेहमीप्रमाणे हा जनसेवेचा वसा जपला आहे आणि यापुढे तो काय कायम आम्ही जपत राहू अशी आशावाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.